तुला गंध लाव काय जळा बोल्या.
मग गुलाला टिक्का तो दिला.
माझं मी लावते, थांब इकडे तू.
थांब
अरे ये इकडं, ये गोल्या.
गोळाचं थांब थांब थांब.
हं, बस बस बस. हं, दार लावते.
काय
हाय म्हण.
हाय काय लागलं बस जेवला काय?
तू पण हाय कर, हाय कर तू पण गोल्या.
हाय हाय जेवला काय?
हाय म्हणा. ये तुला पण लावते मला, ये.
केस
हं, असं मी काढून ठेवते, ये.
मम्मी तात्या कधी आहे ना?
जाते आता, येईल की नंतर.
मला खायचं आहे
काय भात नाही देऊ का आमटी?
समोसा.
समोसा देऊ.
समोसा
हं.
समोसा खाना है समोसा.
ए दादा लावले, तुला लावलाय. हम्म. हा मी लावते. हा होतंय, थांब ना. हम्म, सोड आता. जा जरा देवा करून ये जा. जा देवाच्या पाया पडून ये जा.
जय भोलेनाथ.
जा पळा, डोकं टिकून पाया पडा. जय बाळूमामा म्हणा.
जय बाळू मामा.
या इकडं बघू, इकडं दारात या. ए गोल्या इकडे इकडे बघ जरा. जरा तू पण गोल्या, तुम्ही उभा राहा दोघं जण तिथं.
माझ्या
हाय सर्वांना. तर या टरबूज खायला आता पोरांचं ते आवरलं मी आणि एकच मार्केटमधून आणलेलं टरबूज होते बाकी काही, पण हे शिल्लक राहिलं होतं. तर या खायला पोरांना आंघोळी घातली, आवरलं त्यांचं.
सकाळ मध्ये
ए बोल टरबूज खायला या.
टरबूज खायला या. येत नाही म्हणले, येत नाही म्हणले मम्मी. मग येऊ नका. चांगलं आहे का टरबूज? टरबूज मम्मी चांगलं ते असतं तर
मस्त गोल्या खाणार आहे तू? हम्म धर.
नाही चांगला. एकाच भाजी चक्कात भाजी आहे. माझ्या
पोरं काय खायनात,
माझ्या थोडी आहे.
मला पण नाही आवडत, पहिल्यांदाच खाते. कसली माहीत नव्हती तो आम्हाला कशी असते ती.
मम्मी ही शाळेला
हो बाया
चाल चालू शाळेला
नको राहू बाबा, ती खाते ती. शिव्या झाकून ती चारू नाही जा. तर चला स्वयंपाक करायचा आता, कामं ती आवरली, पोरांचं आवरलं, सगळं केलं, आता स्वयंपाक बनवायला. मी कशी करते माहिती आहे मुलांचं, दिवसभर मुलं ह्याच्यात खेळतात, सकाळचं काय नाही आंघोळी घालत मी, संध्याकाळचीच घालते. दिवसभर मुलं मातीत खेळायला असतात ना, आता आंघोळी घातली ना आपली खाऊन पिऊन झोपतात गप. बघा माझं पिलू किती छान आहे. हो बाळा या म्हणा, या म्हणा त्यांना.
मला समोसा दे, समोसा दाखवताना दे,
तू ये इथं ये.
दाखवून दे.
थोडासाच आहे समोसा
थोडा हवं दे ना, थोडा बाळाला विसरून.
हा, थोडासा मामा आलता, त्याचा काका आलाय ना, काकाने समोसा आणला होता. थांब बाळाला थोडीशी देते, धर बोले.
अच्छा
हा तो समोसा आहे, या खायला म्हणून.
या खायला.
तू पण बोलो बोल्या, या या म्हणा, या म्हणा. असं कर, छान आहे म्हणून,
शाना शाना
छान आहे. इकडं वास करायचं. तर चला बाय, आता स्वयंपाक वगैरे करून घेते कामं सगळी. चला पाणी घेतलं की ए दादा पाणी दे मुलाला.
काही
ग्लास कुठे आहे बाहेर? असं बाहेरचा ग्लास आण जा.
बाहेर.
चला बाय.